नमस्कार. आजचा विषय आपला अजूनही नाहीच तिसऱ्या भाषा विषयाची सक्ती मागे घेतल्याचा शासन निर्णय. गेले महिनाभर हा विषय महाराष्ट्रामध्ये सध्या गाजतो आहे आणि सगळा महाराष्ट्र एकमुखानी एखाद्या विषयावरती बोलतो आहे, असं एक दुर्मिळ चित्र राजकीय पक्ष, मराठी भाषेशी संबंधित कार्य करणाऱ्या सगळ्या चळवळी, संस्था, संघटना, शिक्षणतज्ज्ञ, बालमानसशास्त्रज्ञ, अभ्यासक, भाषा अभ्यासक हे सगळे एकमुखाने एका गोष्टीचा विरोध करतायत आणि हे दृश्य अभूतपूर्व आहे महाराष्ट्रातल्या भाषा विषयाच्या संबंधामध्ये, विशेषतः मराठीच्या संबंधामध्ये. महाराष्ट्रामध्ये भाषाविषयक साक्षरतेच्या झालेल्या जागृतीची आणि राजकीय इच्छाशक्ती जागृत झाल्याचं सुद्धा ते एक निदर्शक आहे. सत्तारूढ पक्ष वगळता संपूर्ण महाराष्ट्र एका विषयावर एका बाजूने उभा आहे आणि तो विषय महाराष्ट्र शासनाने महिनाभरापूर्वी हिंदी सक्ती, हिंदी भाषा विषय पहिलीपासून सक्तीचा करण्याचा जो एकतर्फी निर्णय लादला महाराष्ट्रावरती आणि तो रातोरात त्याच्या विरुद्ध, त्या निर्णयाविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्र, सगळे राजकीय पक्ष, सत्ता सत्तेत नसलेले सगळ्या संघटना, हे सगळे एकत्र येऊन एका मुखाने या सक्तीला विरोध करते झाले. खरं म्हणजे गेल्या वर्षी दीपक केसरकर नावाच्या शिक्षण मंत्री शालेय शिक्षण मंत्र्यांनी जेव्हा पहिल्यांदा याचं सुतोवाच केलं तेव्हाही महाराष्ट्राने याला विरोध केला आणि आम्ही पत्र लिहूनही सांगितलं होतं मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे की महाराष्ट्रामध्ये नसलेला हिंदी द्वेष वाढवण्याच्या राजकारणाची सुरुवात शासन अशा अतार्किक अशास्त्रीय निर्णयाने करते आहे. महाराष्ट्र हे सतत त्रिभाषा सूत्राचा पुरस्कार करत आलेलं राज्य आहे आणि इथे कधीही हिंदी विरोधामधलं वातावरण दक्षिणेसारखं नव्हतं आणि नाही आणि होणारही नाही. हा एक अतिशय समन्वयवादी, भाषिक सहिष्णू असा प्रांत आहे आणि हिंदीच्या प्रचार प्रसारातही महाराष्ट्राचा वाटा मोठा राहिलेला आहे. हिंदी पत्रकारिता मराठी माणसाच्या नावाने ओळखली जाते, बाबुराव विष्णू पराडकरांच्या.
हिंदीतला राष्ट्रभक्तीची पत्रकारिता हिंदी केसरी माधवराव सप्रेंच्या नावाने ओळखली जाते. हिंदीतली समीक्षा ज्या नियतकालिकांनी सुरू होते, छत्तीसगडी मित्र, अजून एक, ही सगळी मंडळी गजानन माधव मुक्तिबोध, मराठी कविता, आधुनिक मराठी कवितेचे प्रवर्तक, मराठी भाषिक आहेत मुळात. तेव्हा महाराष्ट्रामध्ये हिंदी मराठी असा कधीच नसलेला भेद तुम्ही हिंदी सक्ती लादून महाराष्ट्राला दक्षिणेसारखं त्रिभाषा सूत्र मानणाऱ्या राज्याला तुमचं हे भाषाविषय सक्तीचं राजकारण हे दक्षिणेसारखं द्विभाषा सूत्राकडे रेटणारं ठरणार आहे आणि तसं या वर्षभरात दिसलं. म्हणून गेल्या वर्षीच आम्ही या सक्तीला विरोध केलेला होता. सरकारनी सरकारने गेल्या काही वर्षात एक संस्कृती तयार केली आहे. तज्ज्ञ, अभ्यासक यांचं काहीही न ऐकता आपल्याला पाहिजे अधिकाऱ्यांना आणि शासनाला, मंत्र्यांना ते रेटून न्यायचं. त्याचाच एक भाग म्हणून हिंदी विषय हा पहिल्या वर्गापासून सक सक्तीचा केला गेला आणि शासन निर्णय काढून सरकार मोकळं झालं. महाराष्ट्र निमूटपणे मान्य करून घेईल असं केंद्रातल्या राज्यकर्त्यांना वाटलं. त्यांनी राज्यातल्या राज्यकर्त्यांमार्फत हिंदी सक्ती लादून घेतली लादून घेतली आणि राज्याने लादली. याचं कारण असं आहे की या सक्तीला कुठलाही कायदेशीर, धोरणात्मक, तार्किक, शास्त्रीय काहीच आधार नाही आहे. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसात तर वातावरण अधिकच या संबंधामध्ये उद्विग्न आहे. सगळे तज्ज्ञ, अभ्यासक, शिक्षणतज्ज्ञ या सगळ्यांना बाजूला सारून, त्यांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करून, निवेदनांकडे, पत्राकडे, वृत्तपत्राकडे, माध्यमांकडे, सगळ्यांकडे दुर्लक्ष करून, त्यांचं काय म्हणणं न ऐकून घेता हिंदी विषय पहिलीपासून सक्तीचा केला गेला. खरं म्हणजे इंग्रजी विषय जेव्हा पहिल्यांदा सक्तीचा केला गेला त्याच वेळेला डॉक्टर अशोक केळकरांसारखे भाषा वैज्ञानिक आणि त्यांच्यासोबत आमच्यासारखी सर्व मंडळी यांनी इंग्रजी सक्तीलाच विरोध केला होता. मराठी राज्यामध्ये मराठी सक्तीचा कायदा करण्याची, मराठी भाषा विषय पहिलीपासून दहावीपर्यंत सक्तीचा करा हे म्हणण्याची वेळ ही इंग्रजी सक्ती जी लादली महाराष्ट्राने पहिली पहिल्या वर्गापासून, त्याच्यामुळे करावा लागला. हे मागेही आम्ही बोललो आहे की मराठी राज्यात मराठी भाषेविषयी सक्तीचा कायदा करावा लागा हे म्हणणं हे राज्यकर्त्यांचं अपयश आहे महाराष्ट्रातल्या, कोणत्याही पक्षाचे असोत.
पण तो करावा लागला, कारण इंग्रजी सक्तीमुळे इंग्रजीचं महत्त्व वाढत गेलं, मराठीकडे दुर्लक्ष होत गेलं. इंग्रजी माध्यमांच्या शाळा या प्रतिष्ठेच्या, त्यातून जाणाऱ्या मुलांचा विकास होतो, नोकऱ्या मिळतात असे भ्रम पसरवले गेले. त्यातलं काही झालं नाही, तो भाग वेगळा. त्याच्यामुळे मराठी विषयाचं जे काही उच्चाटन व्हायला लागलं होतं शालेय शिक्षणातून आणि एकूणच त्याची जी प्रतिष्ठा मराठीची अवमूल्यित केली जात होती, त्याच्या सोबतीला दहा वर्ष अभिजात भाषेचा दर्जा केंद्राने अडवून ठेवला होता त्याच काळामध्ये. त्यामुळे मराठी विषयक जनजागृती मोठ्या प्रमाणावरती या काळात झाली. या कायद्याच्या बाजूने आंदोलन झाली आणि त्याच्यानंतर कायदा झाला. सरकारने स्वतः केलेला कायदा नाही तो. ज्यावेळी जे सरकार त्यावेळेला होतं त्यांनी तर टाळाटाळच केली होती तो कायदा करण्याची, नंतरच्या सरकारने केला. नंतर पुन्हा आत्ताच्या सरकार आलं तेव्हा त्यांनी पुन्हा तो स्थगित ठेवला तीन वर्ष. मग पुन्हा निवडणुका आल्यामुळे आणि पुन्हा आरडाओरडा झाल्यामुळे पुन्हा त्याच्या अंमलबजावणीला थोडीफार सुरुवात झाली. त्याच्यावर अंमल अजूनही होत नाहीच आहे पुरेसा. आम्ही मराठी विषय जो सक्तीचा केला आहे दहावीपर्यंत, तो सी बी एस सीच्या, इंटरनॅशनल बोर्डाच्या, सगळ्या बोर्डांच्या शाळांमध्ये परीक्षा नाही घेतली जात, श्रेणी दिली जाते आणि ते गुण जे आहेत ते एकूण गुणामध्ये धरले जात नाहीत. मग त्या सक्तीला काय अर्थ आहे? म्हणून आम्ही म्हटलं होतं की या सगळ्यांचा अभ्यास करून एक वस्तुस्थिती समोर मांडा. किती ठिकाणी पहिलीपासून दहावीपर्यंत मराठी विषय सक्तीच्या कायद्याची अंमलबजावणी होते. अंमलबजावणी करण्याची यंत्रणाच नाही आहे सरकारजवळ कुठली, कोणतीच. नुसते कायदे करायचे, धोरणं करायचे, कागदावर ठेवायचे आणि पाहिजे तसा कारभार करायचा, हे चाललेलं आहे. अकाउंटेबिलिटी ज्याला म्हणतात, उत्तरदायित्व ज्याला म्हणतात, ते स्वीकारणारी यंत्रणा कोणती आहे? त्यामुळे इंग्रजी सक्ती ही पहिली चूक होती. महाराष्ट्र हे त्रिभाषा सूत्र मानणारं राज्य असल्यामुळे राज्याची प्रथम भाषा ही प्रथम भाषा, ती मराठी असायलाच पाहिजे. ती यासाठी सक्ती करायची काय गरज आहे? गृहीत आहे ते. आणि मग तुम्ही सगळ्या भाषा वैकल्पिक ठेवा ना. परंतु आता तुम्ही इंग्रजीच्या पाठोपाठ हिंदी सक्तीची केली. हिंदी सक्तीची केलीमुळे एकीकडे इंग्रजी सक्तीची, नंतर मराठी सक्तीची, आता हिंदी सक्तीची. म्हणजे वय वर्षे पाच ते आठ नऊ जे काय असेल त्या वयोगटामध्ये त्याचा मेंदू केवढा, त्याच्यावर तुम्ही ताण देणार केवढा. एकीकडे त्याच्या पाठ्यपुस्तकांचं, त्याच्या पाठीवरचं ओझं कमी करण्याची धोरणं आपण ऐकतो आणि दुसरीकडे सक्तीचे विषय करून किती विसंगत धोरणं आहेत ही.
युनेस्कोनी, सामाजिक भाषाविज्ञानाने हे सगळं आम्ही पत्रात लिहिलेलं आहे सरकारला. हे दाखवून दिलेलं आहे की या मुलांवर ताण हा कमीत कमी हवा, आनंद शिक्षणाचा अधिकाधिक त्यांना दिला गेला पाहिजे, कारण नाही तर त्याचे गंभीर परिणाम पुढे होतील. एक पिढीच्या पिढी पूर्ण गोंधळून जाईल. इंग्रजी सक्ती जी केली, ऐंशी हजार एक शिक्षकी शाळा होत्या, एकच शिक्षक सगळे विषय शिकवणार, तोच मराठी शिकवणार, तोच इंग्रजी शिकवणार, आता तोच हिंदी पण शिकवणार, तोच भूगोलही शिकवणार, तोच इतिहासही शिकवणार. काय होणार आहे शिक्षणाचं, त्या विषयांचं? इंग्रजी सक्तीमुळे हे झालं की ना त्या मुलांना धड इंग्रजी आली, ना त्यांची मराठी धड राहिली, तेच हिंदीचं होणार आणि हिंदीमुळे पुन्हा या दोन्ही आणि तिन्ही भाषांचं जे काही खोबरं होणार. कशाकरता लादताय तुम्ही हे? कशाकरता हे अशास्त्रीय निर्णय, अविवेकी निर्णय? कोणत्या धोरणांचा पाठिंबा याला? ज्या केंद्राच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये हे सगळं सक्तीचं अनिवार्य आहे असं तुम्ही सांगताय, दिशाभूल करताय सरकार जनतेची. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने कोणत्याही भाषेची सक्ती केलेली नाही आहे. उलट त्यांनी मातृभाषेतून शिक्षण द्या असं म्हटलंय. ते का नाही सांगत तुम्ही लोकांना? ते का नाही करू उपलब्ध करून दे सगळ्या विषयांचं शिक्षण मातृभाषेतून सगळ्या स्तरांवर? ते तर टाळताय तुम्ही करण्याचं. मग ही हिंदी सक्ती आली कुठून? जर ती केंद्राने अधिकृतरित्या केली नाही, अनाधिकृतरित्या काय कोणी केलं हा वेगळा मुद्दा आहे. तुम्ही कोणी कोणाला कशासाठी उपकृत करण्यासाठी शासनाने निर्णय घेतले हे वेगळे मुद्दे आहेत. पण तुम्ही ज्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा दाखला देऊन सांगता की त्यांनी तिसरी भाषा अनिवार्य केली आहे, त्यांनी अनिवार्य नाही केली आहे, त्यांनी सूचना केली आहे. आणि शिक्षण हा राज्य आणि केंद्राचा सामायिक विषय असल्यामुळे केंद्र म्हणतं ते तसं आहे तसं अंमलात आणणं ही काय केंद्राची राजवट नाही आहे. इथे स्वतंत्र सरकार आहे ना, लोकांनी निवडून दिलेलं राज्याच्या भाषेच्या जतन संवर्धनासाठी. इथे काही केंद्र सरकारला राज्य करण्याला निवडून नाही दिलेलं आहे केंद्राच्या सरकारला. मग राज्याच्या सरकारने भूमिका काय घ्यायची आहे? केंद्र म्हणेल ते आम्हाला सांगायचं की आम्ही म्हणू ते केंद्राला सांगायचं आहे, आम्ही म्हणू ते केंद्राला सांगायचं आहे, राज्य म्हणेल ते केंद्राला सांगायचं आहे. आणि सरकारला अधिकार आहेत. जे अधिकार दक्षिणेतल्या राज्यांनी वापरले, आपल्या राज्यांच्या हिताचं शैक्षणिक धोरण नाही आपल्या भाषा साहित्य संस्कृतीच्या, त्यांनी नाही अंमलात सांगून दिलं, आम्ही नाही अंमलात आणणार. चालू आहे संघर्ष तामिळनाडूचा केंद्र सरकारशी. अशा स्थितीमध्ये आणि हा विरोध जो आहे हा केवळ हिंदीला नाही आहे महाराष्ट्रातला, हा तिसऱ्या भाषेच्या सक्तीला आहे. तिसऱ्या भाषेची सक्तीच नको आहे त्या मुलांवरती, ते ओझं नको आहे, ते दडपण नको आहे, तो ताण नको आहे. आणि हे बालमानसशास्त्रज्ञ सांगतायत, हे भाषाविज्ञान सांगताय, सामाजिक भाषाविज्ञान सांगताय, युनेस्को सांगताय, सगळे तज्ज्ञ सांगतायत.
त्या हिंदी सक्तीमुळे महाराष्ट्र हा एकमुखाने विरोध करता झाला त्या सक्तीला आणि तिसऱ्या भाषेच्या सक्तीला. मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीने याच्यात पुढाकार घेतला. ही चाळीस संस्था आणि साठ मान्यवरांची चळवळ आहे. त्यासह इतर बावीस संस्था, त्यासह शिक्षण क्षेत्रातल्या शिक्षण संचालकांच्या संस्था, शिक्षकांच्या संघटना, वृत्तपत्र, माध्यमं, त्यांचे अग्रलेख, त्यातले वृत्त, यातून एकमुखी विरोध महाराष्ट्राचा तिसऱ्या भाषेच्या सक्तीला आजपर्यंत होतोय आहे. महाराष्ट्र टाइम्सनी तर आपल्या अग्रलेखाचं शीर्षकच त्यांच्या हिंदी सक्तीचा बुलडोजर होतं. ही बुलडोजर संस्कृती जी आहे, उत्तर प्रदेश नाही आहे महाराष्ट्र हे. त्याच्याही आधी घाटकोपरची भाषा गुजराती आहे हे सांगणारे विद्वान लोक बोलून गेले, त्याला आम्ही विरोध केल्यामुळे माघार घ्यावी लागली त्यांना. मुंबईमध्ये एल आय सीचे फॉर्म गुजराती भाषेतून द्यायला लागले, जणू काय मुंबई नसून अहमदाबाद आहे. त्यालाही विरोध केल्यावरती, पत्र लिहिल्यावरती ताबडतोब दुसऱ्या दिवशी एल आय सीने मराठीतून उपलब्ध करून दिले. पण हे वारंवार सांगण्याची आणि करून घ्यायची वेळ काय ते, कारण राज्याचं यंत्रणाच नाही आहे. राजभाषा अधिनियम जो आहे तो अंमलात आणण्याची आणि राज्याला इच्छा नाही आहे ती निर्माण करण्याची. राजभाषा अधिनियमाची अंमलबजावणीच करायची नाही आहे. असतील तुम्ही, आम्ही वारंवार जे सांगतोय की मराठी राजभाषा विभाग निर्माण करा, तो का नाही करत आहे तुम्ही राजभाषा अधिनियमाच्या अंमलबजावणीसाठी? आणि राज्याचा वचकच नाही आहे ना मराठीमध्ये व्यवहार करण्यावरती. एकीकडे मराठी भाषा धोरण राज्याचं प्रामुख्याने आणि प्राधान्याने मराठीतून सार्वजनिक व्यवहार करण्यासाठी तुम्ही स्वीकारलाय आणि दुसरीकडे तुम्ही धोरणाची पायमल्ली करून हिंदीची सक्ती लादताय. हे काय मराठीचं प्राधान्याने आणि प्रामुख्याने जतन संवर्धन आहे का हिंदी सक्तीमध्ये, इंग्रजी सक्तीमध्ये, तिसऱ्या भाषेच्या सक्तीमध्ये? हे सगळं परस्पर विसंगत आहे. मराठी भाषा विकास प्राधिकरण ही अर्धन्यायिक दंडात्मक दंड कारवाई करणारी यंत्रणा निर्माण करा, तेव्हा कुठे मराठी भाषेच्या सार्वजनिक व्यवहाराच्या संबंधामध्ये तिची पायमल्ली करणाऱ्यांना वचक बसेल, तो तुम्हाला निर्माण करायचा नाहीये. सतत टाळताय तुम्ही गेल्या सात वर्षापासून ते. वारंवार आम्ही त्याचा पाठपुरावा करू नये. त्यामुळे महाराष्ट्राचं वेगाने अमराठीकरण गेल्या दहा वर्षामध्ये करण्याचा घाट घातला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र हा हिंदी सक्तीच्या किंवा तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये एकमुखाने गेल्या महिनाभरात जो बोलायला लागला, कधी नव्हे ती राजकीय इच्छाशक्ती सगळ्या पक्षांची, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासह सत्तेवर नसलेले सगळे पक्ष, सत्तारूढ पक्ष सोडून, हे याच्या विरोधात उभे झालेले.
तरीसुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं की हिंदी भाषा सक्ती नाही, अनिवार्य नाही. महिना होईल आता या बावीस तारखेला. तीन स्मरणपत्र आम्ही दिली आहेत. अजूनही हिंदी अनिवार्य नाही आणि तिसरी भाषा अनिवार्य असणार नाही हे सांगणारा शासन निर्णय मात्र सरकारने अद्यापही काढलेला नाही आहे. हा दुराग्रह का आहे सरकारचा? या उलट शालेय शिक्षण मंत्र्यांनी या संपूर्ण असंतोषाच्या पार्श्वभूमीवर सुद्धा तिसऱ्या भाषेसाठी अभ्यास सुरू आहे असं निवेदन केलं. त्यामुळे महाराष्ट्रात अजून अस्वस्थ झालं. आम्ही तीनदा पुन्हा स्मरणपत्र आणि पत्र लिहिली की हा काय प्रकार आहे, हा काय घोळ करताय तुम्ही? राज्य शैक्षणिक विकास आराखड्यामध्ये आधी नसलेली हिंदी सक्ती आली, त्याचं तुम्ही कारण सांगितलं की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने ती अनिवार्य केली. ही दिशाभूल करणं आहे, अशात काहीच अनिवार्य कोणी केलेलं नाही आहे. मग तुम्ही अशी दिशाभूल का करताय आणि का हा दुराग्रह आहे आणि का हा सक्तीचा आग्रह आहे तुमचा? याची राज्याला अजून उत्तरं मिळत नाही आहेत. महिना होत आलेला आहे आता. पुन्हा पुन्हा आम्ही स्मरण करतो आहोत, पुन्हा पुन्हा सांगतो आहोत, बोलतो आहोत, लिहितो आहोत. दरम्यान अजून एक बातमी आली की हिंदीसाठीची पाठ्यपुस्तकं छपाईसाठी गेल्याचं कळतं. आम्ही ती बातमी पाठवून सरकारला विचारलं, हे कळतं ते चुकीचं आहे की बरोबर आहे की काय? काही सरकार काही उत्तरच देत नाही, बोलतही नाही, सांगतही नाही खरं आहे की खोटं आहे. त्यामुळे ती बातमी खरी आहे हे गृहीत धरून सगळ्या संघटनांनी पुन्हा त्या पार्श्वभूमीवरती आंदोलन केलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने नऊ मेला सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सत्तावीस जिल्ह्यांमध्ये त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तहसील, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर सगळ्या अधिकाऱ्यांकडे, सरकारकडे पाठवायची निवेदनं दिली. हिंदी सक्तीला विरोध करणारी, तिसऱ्या भाषेच्या सक्तीला विरोध करणारी, मराठी शाळा बंद पडण्याला विरोध करणारी, पटसंख्येच्या नावावर तुम्ही शाळा बंद करताय त्याला विरोध करणारी, मराठीच्या जतन संवर्धनासाठी राजकीय इच्छाशक्ती इतक्या मोठ्या प्रमाणावर जागृत झाली याच्यातून. अजूनही आम्हाला हे कळलंच नाही आहे पाठ्यपुस्तकं छपायला गेली आहे की नाही. काही ठिकाणी असं छापून आलं की ते वितरितही होत आहेत. काय खरं खोटं आहे सरकारने खुलासा करावा. सरकार करत नाही, त्यामुळे संभ्रम पसरतो. ही अफवा आहे म्हणा, खोटं आहे म्हणा, काय खरं आहे ते सांगा. मुंबईत अकरा मेला आत्ताच मराठी अभ्यास केंद्राने या संपूर्ण संबंधामध्ये, मराठी अभ्यास केंद्र ही मराठीची व्यापक चळवळ निर्माण करणाऱ्या संस्थांपैकी एक महत्त्वाची प्रवर्तक संस्था आहे, त्यांनी बैठक घेतली, सभा आयोजित केली. अनेक संस्था संघटना त्यात सहभागी होत्या. माजी मराठी भाषा मंत्री सुभाष देसाई त्यात होते आणि त्यांनी त्या सभेत आश्वासन दिलं आहे की हा विषय पुढच्या अधिवेशनामध्ये आम्ही तुमच्या संपूर्ण मागण्यांसह जो आहे तो मांडणार आहोत.
त्या अगोदर नऊ मेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांच्या निदर्शनाबद्दल मी आत्ताच सांगितलं. वारंवार मराठीचं जतन संवर्धन आणि ती वाचवण्यासाठी गेल्या दहा पंधरा वर्षापासून हा संघर्ष का करावा लागतोय मराठी राज्यात मराठीत माणसांना? हे राज्यकर्त्यांचं अपयश आहे. मराठी शाळा बंद पडणं, हिंदीची सक्ती लादली जाणं, इंग्रजीची सक्ती लादली जाणं, मराठीमधून विकासाच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध न होणं, मराठीतून आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञान उपलब्ध होईल यासाठी जे मराठी विद्यापीठ स्थापन करा म्हणतोय ते टाळणं, हे राज्यकर्त्यांचं अपयश आहे. जनतेचं नाही आहे, पालकांचं नाही आहे, राज्यकर्त्यांचं स्वतः अपयश आहे, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण मंत्री पुन्हा सांगतातच आहे की तिसऱ्या भाषेसाठी अभ्यास सुरू आहे. कशाला करताय तुम्ही अभ्यास? कोणी सांगितलं करायला? आम्ही विचारलं ना कोण होते तुमचे तज्ज्ञ, तुम्हाला हे अनिवार्य करा सांगणारे, त्यांची नावं सांगा आम्हाला, आम्ही त्यांच्याशी बोलतो ना, तुम्ही का नाही सांगत आहे? पुन्हा आम्ही त्या संबंधामध्ये लागोपाठ तीन स्मरणपत्रे पाठवलेली आहेत. हा जो सगळा प्रकार चाललेला आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची परिस्थिती वेगळी. सर्वोच्च न्यायालयाने आत्ता परवा सांगितलं हिंदी अनिवार्य करा ही याचिका जी आली होती ते फेटाळताना की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे ते राज्यांना राज्यांनी लागू केलंच पाहिजे, त्यांच्यावर बंधनकारक करता येणार नाही. सर्वोच्च न्यायालय सांगताय. एकीकडे सर्वोच्च न्यायालय हे सांगताय राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे ते कोणतीही सक्ती करत नाहीये, तुम्हाला काय घाई झाली आहे नको त्या भाषांची सक्ती करण्याची? त्यामुळे हा जो सरकारचा दुराग्रह आहे हा सरकारने ताबडतोब थांबवला पाहिजे. दरम्यान मुंबईमध्ये पन्नास हजार मराठी विषयाचे विद्यार्थी घटल्याची बातमी आली, चाळीस मराठी शाळा बंद पडली, त्याच्याकडे लक्ष नाही आहे सरकारचं. का तुमच्या मराठी राज्यामध्ये मराठी विषयांचे विद्यार्थी घटतात, हे तुमचं अपयश आहे. सरकार मराठी शाळा चालवण्यासाठी आहे का बंद करण्यासाठी आहे? मराठीचं जतन संवर्धन करण्याचं काम महाराष्ट्र सरकारचं नाही तर काय उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश सरकारचं आहे का दिल्ली सरकारचं आहे, कोणाचं आहे का बिहारचं आहे? कोणाकडून करायची याची अपेक्षा, याचा विचार सरकारने करावा. आणि हिंदी अनिवार्य असणार नाही, सोबतच प्राथमिक स्तरावर तिसरी भाषाही सक्तीची असणार नाही असा शासन निर्णय हा ताबडतोब, जो अद्यापही हिंदी सक्तीची नाही हे सांगून महिना होत आला तरीसुद्धा अजून शासनाने काढलेला नाही आहे, तो शासनाने काढावा आणि या संपूर्ण वादावरती गोंधळावरती पडदा पाडावा, त्याला एक सुनिश्चित अशी दिशा देऊन महाराष्ट्राला आश्वस्त करावं. धन्यवाद.